माझं नाव नेहा आहे. मी एक सुंदर मुलगी होते. मी तारुण्यात पाय ठेवल्या ठेवल्या माझं लग्न झालं. लग्ना अगोदर मी माझ्या संसाराची, नवऱ्याची, मुलाबाळांची खूप सारी स्वप्ने रंगवली होती. माझा होणारा नवरा खूप हँडसम आणि श्रीमंत होता. मला असं वाटत होतं की तो मला लग्नानंतर खूप प्रेम देईल आणि माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. पण माझा नवरा तर. मी बावीस वर्षांची आहे. मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं. माझे आई वडील दोघेही बँकेत मॅनेजर आहेत. लहानपणापासून मला त्यांनी कशाचीही कमी पडू दिली नाही. माझं लहानपण खूप मजेत आणि लाडात गेलं. त्यामुळे मी हट्टी आणि हायफाय विचारांची आहे. पण लग्नानंतर माझ्या नवऱ्याने माझी कुठलीच इच्छा पूर्ण केली नाही, ज्याची मला खूप वर्षापासून इच्छा होती, जी फक्त माझा नवराच पूर्ण करू शकत होता. लग्नानंतर मी खूप दुःखी झाले होते. मी माझं दुःख दुसऱ्या कोणाला सांगूही शकत नव्हते आणि मी माझ्या नवऱ्याला सोडून जाऊही शकत नव्हते आणि कोणाला माझ्या नवऱ्याबद्दल समजलं तर माझीच बदनामी होणार होती. मी आता काहीच करू शकत नव्हते. माझा नवरा एक मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या पोस्टवर काम करत होता. त्याला पगारही खूप चांगला होता. आमचं लग्न मोठ्याने केलं होतं. लग्नात खूप सारे लोक आले होते. माझ्या लग्नासाठी माझ्या आईवडिलांनी खूप सारे पैसेही खर्च केले होते. माझा नवराही स्वभावाने खूप चांगला होता. लग्नाच्या पहिल्या रात्री मी माझ्या नवऱ्याची वाट बघत फुलांनी सजवलेल्या बेडवर बसले होते. आमची रूम खूप चांगल्या पद्धतीने सजवली होती. मीही लाल कलरचा शालू, भरगच्च दागिने आणि खूप मेकअप केला होता. त्या रात्री माझ्या नवऱ्याने मला पहिल्या रात्रीचं गिफ्ट म्हणून सोन्याची चेन दिली होती. मी आता त्याच्या मिठीत जाण्यासाठी आतुर झाले होते. मी वाट बघत होते की कधी माझा नवरा मला त्याच्या मिठीत घेईल आणि मला तो आनंद देईल, ज्याची मला खूप वर्षापासून इच्छा होती. पण पूर्ण रात्र अशीच संपली. तो माझ्यासोबत गप्पा मारत बसला होता. त्याच्या गप्पा संपतच नव्हत्या. मला तर असं वाटत होतं की मी त्याच्या गप्पा ऐकण्यासाठी त्याच्यासोबत लग्न केलं आहे. तो कधी त्याच्या आईबद्दल बोलत होता तर कधी त्याच्या काकीबद्दल, तर कधी आजीबद्दल. मला आता त्याचा खूप राग आला होता. मी त्याला रागानेच म्हणाले, बास कर तुझं कौटुंबिक कथापुराण. आज आपली लग्नाची पहिली रात्र आहे आणि ती आपल्याला वाया घालवायची नाही, कारण ही रात्र परत कधीच येणार नाही. तेव्हा माझा नवरा मला जे काही म्हणाला ते ऐकून मात्र माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. मग मी त्याला विचारलं, तुला जर प्रॉब्लेम होता तर तू माझ्याशी लग्न का केलंस? माझं आयुष्य का बर्बाद केलंस? तो मला सॉरी म्हणाला. पण आता त्याचे सॉरी बोलण्याने झालेल्या गोष्टी तर बदलू शकत नव्हते. मला खूप राग आला होता. मी माझ्या हातातल्या बांगड्या फोडल्या. माझ्या रूममधलं सामान इकडे तिकडे फेकलं. मी मोठमोठ्याने रडू लागले. तेव्हा बाहेरून माझ्या सासूचा आवाज आला, सुनबाई, काय झालं? सगळं काही ठीक आहे ना? मी तिला सर्व काही ठीक आहे असं म्हणाले आणि माझी सासू तिथून निघून गेली. मग माझा नवरा मला म्हणू लागला की माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला खूप सुखात ठेवेन. आणि तो पुढे जे काही म्हणाला ते ऐकून मी त्याच्याकडे डोळे मोठे करून बघू लागले. एक नवरा स्वतःच्याच बायकोला असं कसं बोलू शकतो? आणि तो झोपी गेला. ती पूर्ण रात्र मी रडत होते. मग दुसऱ्याच दिवशी मी माझ्या आईला फोन केला आणि तिला माझ्या नवऱ्याबद्दल सांगणारच होते की तोपर्यंत आई मला म्हणाली, मी आणि तुझे बाबा तुझ्यासाठी खूप खुश आहोत. तुला खूप चांगलं सासर मिळालं आहे. आता आम्ही आमच्या कर्तव्यातून मोकळे झालो. तू तुझा सुखाने संसार कर. ती मला खूप आनंदी दिसत होती. त्यामुळे मी तिला माझ्या नवऱ्याबद्दल सांगून त्यांच्या आनंदावर विरजण घालू शकत नव्हते. बहुतेक हेच माझ्या नशिबात लिहिलं होतं. माझ्या आईला जर माझ्या नवऱ्याबद्दल समजलं तर ती मरून जाईल, म्हणून मी काहीच न बोलता फोन ठेवून दिला. असेच दिवस जात होते. मी खूप उदास असायचे. कोणाशी जास्त बोलतही नव्हते. माझा नवरा मला रोज फिरायला घेऊन जायचा. मला नवीन नवीन शॉपिंग करून द्यायचा. तो मला सगळ्या प्रकारे खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता, पण मला जे हवं होतं ते देऊ शकत नव्हता. माझ्या नवऱ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर तो त्याच्या कामामध्ये व्यस्त झाला. मी आता रोज माझ्या ड्रायव्हर सोबत बाहेर जाऊ लागले. त्या ड्रायव्हरचं नाव राजू होतं. तो एक हँडसम तरुण होता. त्याचं शरीर मजबूत आणि आकर्षित होतं. तो वयाने माझ्या एवढाच असावा. उंच आणि रुबाबदार शरीरवृष्टीचा. मला तो खूप आवडला होता. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, मी एक दोन दिवसांसाठी माझ्या मावशीकडे महाबळेश्वरला जाते. तिथे माझं मनही शांत होईल. मी राजूला माझ्यासोबत घेऊन जाते. माझ्या नवऱ्याने मला लगेच परवानगी दिली. मी राजूला घेऊन चार दिवसांसाठी महाबळेश्वरला गेले. वाटेत राजू माझी खूप काळजी घेत होता. त्याचं बोलणं खूप मधाळ होतं. कोणालाही त्याच्या बोलण्याने त्याच्या मनात जागा निर्माण करेल असं. मलाही आता त्याच्यामध्ये इंटरेस्ट येत होता. आम्ही जेव्हा महाबळेश्वरला पोहोचलो तेव्हा मी मावशीच्या घरी न जाता एका हॉटेलवर गेले आणि रूम बुक केली आणि राजूला म्हणाले, तूही माझ्या रूममध्ये राहू शकतोस. तेव्हा तो म्हणाला, मी असं करू शकत नाही. तुम्ही मला कोणतीही छोटी रूम बघून द्या, मी तिथेच राहीन. कारण मी तुमच्या रूममध्ये राहिलो होतो हे जर मालकांना समजलं तर ते मला नोकरीवरून काढून टाकतील. मला या नोकरीची खूप गरज आहे. मी त्याला समजावत म्हणाले, तू त्याची काहीच काळजी करू नको. मी यातलं तुझ्या साहेबांना काहीच कळू देणार नाही. मग तो माझ्या रूममध्ये राहण्यासाठी तयार झाला. मी वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघाले तेव्हा राजू बाहेर जाऊ लागला आणि म्हणाला, तुम्ही तुमचं आवरून झालं की मला आवाज द्या. मी त्याला म्हणाले, तुला कुठेही जायची गरज नाही. त्याला माझ्या बोलण्याचं खूप नवल वाटत होतं. ते त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. मग मी फ्रेश होऊन आले आणि त्याच्या समोरच माझं सगळं आवरू लागले. त्याने लाजून त्याचं तोंड दुसरीकडे केलं होतं. मी एक डार्क वाईन कलरची नाईटी घातली होती. माझे लांब सडक केस मोकळे सोडले होते.
ओठांना डार्क लाल कलरची लिपस्टिक लावली होती आणि मी माझी इच्छा माझ्या ड्रायव्हरकडून पूर्ण करून घेतली. काही दिवसांनी मी प्रेग्नेंट राहिले. ही गोष्ट जेव्हा माझ्या नवऱ्याला कळाली तेव्हा त्याला काहीच फरक पडला नाही, कारण माझा नवरा एक नामर्द होता आणि हीच गोष्ट त्याने मला लग्नाच्या पहिल्या रात्री सांगितली होती. माझ्या नवऱ्याने आणि मी ही गोष्ट सर्वांपासून लपवून ठेवली होती की माझं मूल माझ्या नवऱ्याचं नसून राजूचं आहे. स्वतः राजूला देखील हे माहीत नव्हतं. यावरून तुम्हाला समजेल की एका बाईला लग्नानंतर प्रेमाशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. त्यानंतर मी राजूला कधी भेटले नाही आणि आता आहे त्यात समाधानी आहे.